नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम spardha pariksha rajyashatra या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करिअर म्हणजे काय या आपल्या प्रश्नाचं साधारणपणे उत्तर घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, बहुसंख्य विद्यार्थ्यांना असा प्रश्न पडलेला असतो की आपण करिअरमध्ये काय करायचं, मात्र ते करिअर म्हणजे नेमकं काय आहे अशाच स्वरूपाची वेगवेगळी प्रश्नावली तुमच्या मनामध्ये ज्यावेळेस निर्माण होते त्यावेळेस वेगवेगळ्या पद्धतीचे उत्तरे सुद्धा आपल्याला मिळतात. आज प्रत्येक क्षेत्रात वेगवेगळे लोक यशस्वी पाहून आपल्याला असं वाटतं की आपल्यालाही तसं काही करता येईल का किंवा त्यांच्याच प्रमाणे आपल्याला यशस्वी होता येईल का, असे मनामध्ये ज्यावेळेस प्रश्न येतात त्यावेळेस आपल्याला अशा मार्गदर्शनाची गरज असते. मात्र हीच गरज पूर्ण करण्यासाठी आता नवीन शैक्षणिक धोरणामध्ये विद्यापीठाने सुद्धा प्रत्येक विषयामध्ये तुम्हाला करिअरच्या ज्या काही संधी आहेत किंवा अपॉर्च्युनिटी आहेत त्याबाबतचं मार्गदर्शन देण्याचं काम येत्या शैक्षणिक धोरणामध्ये केलेलं आहे, ज्याची चर्चा आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. त्यासाठीच तुम्हाला या चॅनलवर कनेक्ट राहणं आवश्यक आहे. सर्वप्रथम हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, आलेलं बेल आयकॉन प्रेस करा, सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा आणि कॉमेंटच्या माध्यमातून फीडबॅकची नोंद करा, म्हणजे अशाच पद्धतीच्या प्रश्नांचे उत्तर मला देता येतील, नवनवीन व्हिडिओ तयार करता येतील. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीच्या व्हिडिओज, वेगवेगळ्या पद्धतीच्या कॉमेंट्स देत असतात, वेगवेगळे प्रश्न विचारत असतात. त्यापैकीच हा प्रश्न असा आहे की करिअरच्या संदर्भात, आणि म्हणून या प्रश्नाचं थोडक्यात आणि आपल्या पद्धतीनं सोप्यात सोप्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केलेला हे उत्तराचा आहे आणि तो भाग तुम्हाला लक्षात यावा यासाठीच तुम्हाला हे सर्व प्रयत्न करायचे आहे. हे प्रयत्न करत असताना साधारणपणे आपण जे काही स्पष्टीकरण दिलेलं असतं ते या शब्दाच्या संदर्भात असतं, हे लक्षात असू द्या, म्हणजेच तुम्हाला त्या सर्व काही गोष्टी कळून येतील. मात्र हे स्पष्टीकरण घेण्याच्या अगोदर तुम्हाला हेही लक्षात पाहिजे की सुरुवातीला आपण हे चार प्रश्न दिलेले आहेत, जे प्रश्न तुम्हाला करिअरच्या संदर्भात किंवा करिअरपर्यंत घेऊन जाऊ शकतात. मात्र दिलेल्या स्पष्टीकरणाचा साधारणपणे जो काही अर्थ आहे तोही अर्थ आपण या ठिकाणी दिलेला आहे. तो कोणता आहे, तर एखाद्या क्षेत्रातील दीर्घकालीन कार्याची ओळख निर्माण करणे. साधारणपणे हे स्पष्टीकरण आपण दिलेलं आहे करिअरच्या संदर्भात, म्हणजे काय की एखाद्या क्षेत्रात कोणतंही क्षेत्र असो, म्हणजेच काय की कोणतंही क्षेत्र असो, त्या क्षेत्रात दीर्घकालीन कार्याची ओळख, दीर्घकालीन कार्याची ओळख निर्माण करणे होय. आपण असं पाहतो की वेगवेगळ्या क्षेत्रात लोक वेगवेगळ्या पद्धतीनं काम करत असतात. ते काम करत असताना बऱ्याच वेळेस आपले जे काही प्रश्न असतात ते प्रश्न सोडून ज्यावेळेस आपण काम करत असतो त्यावेळेस त्याच्यामधून वेगवेगळ्या पद्धतीचे फाटे फुटतात. मात्र आपण प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळी व्यक्तीच्या संदर्भात ज्यावेळेस हा विचार करत असतो त्यावेळेला हा भाग या ठिकाणी आपण लक्षात घेणं आवश्यक आहे की दीर्घकालीन कालखंडामध्ये एखादं ज्यावेळेस काम करतो त्याची जी काही आपण ओळख सोडतो ही प्रत्येक व्यक्ती संदर्भात किंवा व्यक्तीच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीची ओळख असते. मात्र आपण बऱ्याच वेळेस अशा संधी किंवा अशी ओळख करून देण्यामध्ये कुठेतरी ज्यावेळेस गल्लत करत असतो त्यावेळेला तुम्हाला अशा मार्गदर्शनाची गरज असते. म्हणूनच हे स्पष्टीकरण तुम्हाला देणं अत्यंत गरजेचं आहे. व्यक्ती तशा परत आपण असं पाहतो की प्रत्येक व्यक्तीचा स्वभाव हा वेगवेगळ्या पद्धतीचा असतो आणि तो स्वभाव किंवा त्याच्या माध्यमातून आपलं जे काही काम आहे त्या कामाची ओळख किंवा छाप सोडणे साधारणपणे आपल्याला अशा पद्धतीचा अर्थ घ्यायचा, त्याच्याच माध्यमातून आपल्या करिअरची निर्मिती करायची किंवा करिअर बनवायचं आहे हे लक्षात घ्या. त्याच्यासाठी हे सुरुवातीचे चार प्रश्न आणि शेवटचं एक पाचव्या क्रमांकाचं उत्तर आपण या ठिकाणी दिलेलं आहे. ते प्रश्न आपल्या मनामध्ये पडणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामधील पहिला जो काही प्रश्न आहे की काय शिकायचे, की जर आपल्याला चांगलं करिअर सुरू करायचं आहे, काहीतरी सुरू करायचं आहे, करिअरमध्ये काहीतरी करायचं आहे, त्यावेळेला साधारणपणे प्रत्येक विद्यार्थ्यांना असं पडणं गरजेचं आहे किंवा प्रत्येकालाच पडणं आहे की आपण काय शिकायचं. काय शिकायचं हे म्हटल्याच्या नंतर आपल्या मनामध्ये वेगवेगळे प्रश्न येऊ शकतात आणि त्या प्रश्नाची उत्तर आपल्याला मिळाली की आपोआपच आपण आपल्या करिअरच्या दिशेने जाऊ लागतो. आपल्याला काही संधी मिळू शकतात, आपल्याला काहीतरी आपल्या प्रश्नाची उत्तरे सापडू शकतात. त्यासाठी दुसरा जो काही प्रश्न आपण या ठिकाणी दिलेला आहे तो आहे कधी शिकायचे, म्हणजे काय शिकायचे, आणि दुसरा जो काही प्रश्न आहे तो कधी शिकायचा आहे, म्हणजेच आपल्याला काय शिकायचं आहे ते कधी शिकायचं आहे. जर आपण एखादी गोष्ट योग्य वयात किंवा योग्य वेळी जर केली नाही तर मग आपल्या बऱ्याचशा जीवनामधील संधीसुद्धा हुकतात, त्यामुळे आपल्याला त्याचा पश्चाताप होता कामा नये. त्यासाठीच हीही एक बाब आपल्याला लक्षात ठेवायची की काय शिकायचे, कधी शिकायचे. आणि तिसरा तुमच्या मनामध्ये असा प्रश्न पडायला पाहिजे करिअर सुरू करण्याच्या अगोदर त्या शिक्षणाचे काय करायचे, म्हणजे जे आपण शिक्षण घेतो, जे शिक्षण आपण शिकत असतो त्या शिक्षणाच्या संदर्भात किंवा ते शिक्षण त्याचं काय करायचं, हे तीन प्रश्नाची जर आपल्याला उत्तर मिळाली तर मग चौथा प्रश्न आपल्याला आपोआपच आपल्या करिअरकडे घेऊन जातो, हे तुम्हाला लक्षात पाहिजे.
म्हणून काय, कधी आणि त्याचं काय करायचं हे प्रश्न आपल्याला आपल्या करिअरच्या संदर्भात आपण किती जागृत आहेत याकडे घेऊन जाते. म्हणूनच विद्यापीठाने सुद्धा आज तुम्हाला असं दिसेल की प्रत्येक क्षेत्रात जाण्यासाठी तुम्हाला जे काही कौशल्य मिळवायचे आहेत ते कौशल्य शिकवण्याकडे तुम्हाला भर देत चाललेला आहे. नवीन शैक्षणिक धोरण सुद्धा त्याच पद्धतीने तुम्हाला नेत आहे किंवा त्याच पद्धतीकडे तुम्हाला घेऊन जाण्याचा प्रयत्न करत आहे, हे लक्षात असू द्या. म्हणजेच नवनवीन ज्या काही संधी आहेत त्या संधी कोणत्या आहेत हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी समजून येतं. आणि म्हणून काय, कधी आणि त्याचं काय करायचं म्हणजेच या प्रश्नाची उत्तरे आपल्याला आपल्या करिअरकडे घेऊन जातात, हे लक्षात असू द्या. चौथा जो काही प्रश्न आहे आपला, प्रत्यक्ष सुरुवात कधी करायची, म्हणजे काय झालेलं आहे की काय, कधी आणि त्याचं काय करायचं. मात्र प्रत्यक्षात आपण कुठल्या तरी गोष्टीची सुरुवात कधी करायची म्हणजेच आपल्या करिअरला सुरुवात कधी करायची या प्रश्नाचं उत्तर सुद्धा आपल्याला मिळून जातं. म्हणून हे चार प्रश्न त्याचे उत्तर स्वतःलाच आपल्याला साधारणपणे काढायचे, कारण जोपर्यंत आपलं मूल्यमापन आपण स्वतः करत नाही तोपर्यंत अशा प्रश्नांची उत्तर मिळत नाही. आणि ज्यावेळेस अशा प्रश्नांची उत्तरे आपल्याला मिळतात त्यावेळेस आपल्याला करिअरच्या संधी आपोआप आपल्यासमोर येऊन ठेपतात किंवा आपण करिअरकडे जाऊ शकतो, हे तुम्हाला लक्षात असायला पाहिजे. म्हणूनच हा विचार सर्वप्रथम आपण करावा. करिअरच्या संदर्भात ज्यांना सतर्क करायचंय किंवा चांगल्यात चांगल्या पद्धतीनं करिअर करायचंय त्यासाठी हे प्रश्न स्वतःला पडणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी ही चर्चा आपण आपल्या या spardha pariksha rajyashatra यूट्यूब चॅनलवर सतत देत असतो. शेवटचा जो काही प्रश्न आहे करिअरच्या संदर्भात तो म्हणजे तो कधी सुरू करायचंय, कशा पद्धतीने करायचंय, ह्याच्या संदर्भात तुम्हाला जी काही गाईडलाईन मिळते ती म्हणजे कधीतरी काहीतरी सुरुवात करणे म्हणजे तुमचं करिअर सुरुवात होणे. काहीतरी कोणती तरी गोष्ट सुरू करणे महत्त्वाचं आहे. आणि जोपर्यंत आपण हवेत जे काही आपले इमले बांधण्याचा कार्यक्रम चालू असतो तो सोडून जोपर्यंत प्रत्यक्षात तुम्ही कुठली तरी कृतीच्या माध्यमातून काही करत नाही तोपर्यंत आपलं करिअर सुरू होत नाही, हे लक्षात असू द्या. म्हणून करिअर म्हणजे काय या प्रश्नाच्या उत्तरासाठी सर्वप्रथम हे चार प्रश्न तुमच्याकडं लक्षात घेणं किंवा त्याच्यावर तुम्ही विचार करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर पाचव्या प्रश्नाच्या माध्यमातून काहीतरी सुरू करणं म्हणजे तुमचं करिअर सुरू होणं किंवा आपलं करिअर म्हणजे काय या प्रश्नाचं उत्तर लक्षात येणं किंवा आपण ते करिअर सुरू करणं असा होतो. म्हणूनच हे स्पष्टीकरण आपण पुन्हा पुन्हा मी तुम्हाला सांगितलेलं आहे की आपल्या म्हणजे एखाद्या क्षेत्रातील दीर्घकालीन कार्याची ओळख निर्माण करणे म्हणजेच हे चार प्रश्न आणि अशा पद्धतीचं स्पष्टीकरण तुम्हाला लक्षात असायला पाहिजे की कुठलंही क्षेत्र असो, कुठलाही व्यवसाय असो, कुठलंही काम असो, काहीही असो, त्या क्षेत्रामध्ये आपल्या दीर्घकालीन कामाची छाप जोपर्यंत आपण उमटवत नाही तोपर्यंत आपल्याला असं लक्षात येतं की आपण काहीतरी करत आहोत, काहीतरी चूक होते असं ज्यावेळेस आपल्याला वाटतं त्यावेळेस आपल्याला या प्रश्नाची उत्तरे आपल्या उत्कृष्ट अशा पद्धतीच्या करिअरकडे घेऊन जातात, हे तुम्हाला लक्षात असायला पाहिजे. म्हणून अशाच पद्धतीच्या या सर्व गोष्टी स्वतःपासून जर आपण चांगल्या पद्धतीनं सुरुवात केल्या तर निश्चितच करिअर म्हणजे काय या प्रश्नाचे उत्तर आपल्याला मिळून जाते आणि आपण आपल्या कामाच्या माध्यमातून एक समाधानाचा जो काही भाग आहे तो सुद्धा आपल्याला मिळत असतो. म्हणून या प्रश्नाची सुरुवात करण्यासाठी आपल्याला विद्यापीठाच्या अभ्यासक्रमामध्ये ज्या ज्या काही वेगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत की तुम्हाला येणाऱ्या कालखंडामध्ये प्रत्येक विषयासाठी की ज्या अपॉर्च्युनिटीज आहेत, ज्या संधी आहेत, त्या करिअरच्या संधी कोणत्या आहेत त्याच्यासाठीच या प्रश्नाकडं आपल्याला आता वळणं गरजेचं आहे. कारण जसं आपलं वय वाढत जाईल तसतसं या प्रश्नाची उत्तरे आपल्या आईवडिलांना आपल्याला पाहिजे असतात, तेच प्रश्नाची उत्तरं आपल्याला उच्च शिक्षण घेत असताना द्यायची आहेत. आणि म्हणून आपण या करिअरच्या संधी या उच्च शिक्षणामध्ये शोधणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे. म्हणून करिअर म्हणजे काय याबाबतची चर्चा अशा पद्धतीनं तुम्ही ऐकल्याच्या नंतर निश्चित मला असं वाटतं की तुमच्या प्रोग्रेसमध्ये त्याचा फायदा होणार आहे. आजच्या या व्हिडिओचा एवढा संदेश पुढे. धन्यवाद.